बिल्किस बानो की जिस हमारी बहन के सामने अत्याचार किए गए, जो लोग शामिल थे और उनको सज़ा हुई थी, वो सज़ा कम करने का काम गुजरात सरकार ने, भारतीय जनता पार्टी के सरकार ने किया। और प्रधानमंत्री ने महिला सम्मान की जो बात की, ये सम्मान की व्याख्या क्या है, ये भारतीय जनता पार्टी ने गुजरात देशवासियों के सामने दिखाया।
पण महिला सुरक्षितता हे कुठलंही सरकार असू दे, त्याचं प्राधान्य ते असलंच पाहिजे. कोणीही लोकप्रतिनिधी असो, सत्ता असू दे, मला वाटतं या सामाजिक विषयांबद्दल आपण सगळ्यांनीच अतिशय संवेदनशीलपणे राहिलं पाहिजे.
गुजरातमधल्या गुन्हेगारांचा सत्कार केलेला आहे, त्यांना मिठाई भरवण्यात आली, त्यांना हार घालण्यात आले. म्हणजे जे महिलांवरती अत्याचार करतात, महिलेचा मग ती हिंदू असो की मुस्लिम असो, तिचं शरीर, तिचं चारित्र्य हे तिचा धर्म असतो आणि तो धर्म न जपणाऱ्या मोदी सरकारचा धिक्कार आम्ही करायला या ठिकाणी जमलेलो आहे.
बिल्किस बानो प्रकरणातील आरोपींना सुप्रीम कोर्टानं झटका दिलेला आहे. सर्व आरोपींची सुटका चुकीची असल्याचं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. आरोपींना शिक्षेमध्ये दिलेली सूट योग्य नसल्याचंही सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे. गुजरात सरकारनं दिलेली शिक्षेतील सूट सुप्रीम कोर्टानं रद्द केलेली आहे. बिल्किस बानो यांच्या कुटुंबातील 7 जणांची निर्घृण हत्या झाली होती, तसंच बलात्कार सुद्धा झाला होता आणि गुजरात सरकारनं आरोपींना शिक्षेमधून सूट दिली होती, ती सुप्रीम कोर्टानं रद्द केलेली आहे. सुप्रीम कोर्टानं सर्वांना झटका दिलेला आहे.